दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा झाला. 11 दिवस गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा करण्यात भाविक व कार्यकर्ते मग्न असतानाच मनपाचे स्वच्छता कर्मचारी मात्र दिवसातील 12 ते 15 तास राबून आपले कर्तव्य पार पाडत होते. शहरात लाखांची उपस्थिती असलेली 36 तासांची विसर्जन मिरवणूक मोठ्या जल्लोषात पार पडली आणि अवघ्या काही तासातच स्वच्छता कर्मचाऱ्यांनी तब्बल 58 टनाहून अधिक कचरा उचलून शहर चकाचक केले. मिरवणूक मार्गावर कार्यकर्ते बेभान होऊन नाचत असतानाच पाठोपाठ मिरवणूक मार्गावरील कचरा उचलून आपले कर्तव्य प्रामाणिकपणे पार पाडणाऱ्या मनपाच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या कामगिरीला निश्चितच सलाम केला पाहिजे. दरवर्षी गणेश विसर्जन मिरवणुकीनंतर प्रामाणिकपणे आपले कर्तव्य पार पाडणाऱ्या या कर्मचाऱ्यांची विशेष दखल प्रशासनाने घेतली पाहिजे. शिवसेना नेते प्राध्यापक मोहन व्हनखंडे यांनी या सर्व सफाई कर्मचाऱ्यांची गणेश तलाव येथे भेट घेऊन शाल व फुलझाडे देऊन त्यांचा सन्मान केला व कृतज्ञता व्यक्त केली. सफाई कर्मचारी बांधवांना मिळालेला हा सन्मान नक्कीच त्यांना प्रेरणादायी आणि प्रोत्साहन देणारा ठरेल. यावेळी उपस्थित सफाई कर्मचाऱ्यांनी समाधान व्यक्त केले व मोहन व्हनखंडे सरांचे आभार मानले. यावेळी युवा नेते सागर व्हनखंडे उपस्थित होते. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या आदेशाने तसेच सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर, वरिष्ठ स्वच्छता अधिकारी याकूब मद्रासी यांनी स्वच्छता निरीक्षक सचिन वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश विसर्जन झाल्यानंतर तब्बल 58 टन कचरा मिरज शहरातून उठाव केला. कचरा उठावासाठी 4 टप्पर, 1 डोझर, 1 JCB, 2 compactor, 15 रिक्षा घंटागाडी याचा वापर करण्यात आला.
चा गणेशोत्सव खूप मोठ्या धूमधडाक्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होत होता. त्याचप्रमाणे एक ऐतिहासिक परंपरा असणाऱ्या मिरज शहरामध्ये विसर्जन म्हणून पाहण्यासाठी कर्नाटक आणि आपल्या जिल्ह्यातून लोक येत असतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये विसर्जन मिरवणूक आपल्या प्रेक्षणीय पाहायला मिळाली आणि तेवढ्याच पद्धतीचं नियोजन प्रशासनानं, महापालिका कर्मचारी असतील, महापालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाने केलेली होती आणि सुंदर पद्धतीनं विसर्जन मिरवणूक झाले. आपण प्रभाग क्रमांक 3 मध्ये असणारे हे गणेश तलाव आणि या गणेश तलावामध्ये हजारोंच्या संख्येमध्ये लहान गणपती, घरगुती गणपती आणि मोठ्याही गणपतीचं विसर्जन झालं. माझ्या मते 12 ते 15 हजार गणपतीचं विसर्जन या गणेश तलावात झालं. निर्माल्य असेल किंवा इतर सर्व साहित्य या निर्माल्य कुंडात टाकण्यात आलं. मला आनंद वाटतो की आज मिरजमधील प्रभाग क्रमांक 3 या गणेश तलावामध्ये इथले जे स्वच्छता कर्मचारी आहेत, त्यांचे जर सर्व स्टाफ आहे, अधिकारी वर्ग, यांनी गणेश विसर्जनानंतर एकाच दिवसामध्ये पूर्ण शहर आणि हे गणेश तलावाचा परिसर हा खूप साफ सुंदर केलेला आहे. या काम करणाऱ्या सर्व माझे महिला भगिनी कर्मचारी आहेत, माझे सर्व सहकारी आहेत आणि ते सर्व प्रशासनातले, महापालिकेचे आयुक्त आणि सर्व पदाधिकारी या सर्वांचा मनापासून आभार मानतो. त्यांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो. आता पुन्हा एकदा इथे बसूया.